नमस्कार मंडळी, एन एम डायरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. कधी असं होतं का की सौंदर्य आपल्या डोळ्यासमोर असतं, पण आपण ते पाहायलाच विसरतो? आज मी तुमच्यासोबत अशीच एक गोष्ट शेअर करणार आहे, जिथं माझ्या नजरेसमोर असलेलं सौंदर्य मी पहिल्यांदाच खऱ्या अर्थाने अनुभवलं. तो एक नेहमीसारखा सकाळचा दिवस होता. मी छतावर झाडांना पाणी घालत होतो. डोकं कामाच्या विचारात होतं. मीटिंग्स, रोजची धावपळ. तेवढ्यात माझ्या नजरेला एक पिवळं फूल दिसलं. ते मीच लावलेलं होतं, पण त्या दिवशी ते काहीतरी वेगळं भासत होतं. मी त्या फुलाकडे जरा वेळ पाहत राहिलो. पानावर पाण्याचे थेंब उन्हात चमकत होते. आणि अचानक मनात आलं, हे झाड मी किती दिवसापासून पाहतोय, पण कधी खरं लक्षच दिलं नाही. आपण रोज आपल्या सभोवतालच्या गोष्टी पाहतो, पण त्यांचं सौंदर्य अनुभवायला मात्र वेळ घेत नाही. त्या क्षणी मला जाणवलं, आपलं आयुष्य फक्त मोठ्या गोष्टीसाठी थांबतं, पण खरी जा जादू या छोट्या क्षणात लपलेली असते. एका फुलात, सकाळच्या हवेत, चहाच्या वाफेत, आईच्या आवाजात, ही सगळी सौंदर्य आपल्या नजरेसमोरच असतात. फक्त आपल्याला ती पाहायला शिकावं लागतं. त्या दिवशी मी स्वतःला एक वचन दिलं, रोज किमान एकदा माझ्या सभोवतालचं सौंदर्य जाणीवपूर्वक पाहणार. आणि हे मी तुम्हालाही सांगतो, आजच थोडं थांबा, आजूबाजूला बघा. कदाचित तुमच्या डोळ्यासमोरचं असलेलं सौंदर्य पहिल्यांदा दिसेल. आजची गोष्ट एवढीच. जर ती तुमच्या मनाला स्पर्शली असेल तर व्हिडिओ लाईक करा, एन एम डायरीजला सबस्क्राईब करा आणि अशाच कथा ऐकत राहा. पुन्हा भेटू एका नव्या अनुभवासोबत. जय महाराष्ट्र.